नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पोलीसांच्या विनंतीमुळे आज होणारे वासिंद बंद वंचित बहुजन आघाडीकडून तूर्त स्थगित. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे यांना विद्याविकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोटे यांनी जातीवाचक शब्द वापरून अपमानित केले व शिवीगाळ केल्याप्रकरणी रोटेंवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपी सुरेश रोटे यांना अटक न झाल्याने वंचित बहुजन आघाडीकडून आज सोमवारी वासिंद बंदची हाक दिली होती. परंतु वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांनी दिनांक 27 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन विनंती केल्याने काही तांत्रिक अडचणीमुळे आज होणारे वासिंद बंद वंचित बहुजन आघाडीकडून तूर्त मागे घेण्यात आले असून सदरचे वासिंद बंद पुढे ढकलण्यात आले आहे. पुढील काही दिवसात आरोपी सुरेश वामन रोटे यास अटक न केल्यास पुन्हा समस्त समाज बांधव एकत्र येऊ असे लेखी पत्र वंचित बहुजन आघाडीकडून वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांना देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा संघटक नरेश उबाळे, वासिंद विभागीय अध्यक्ष रवी जाधव, वासिंद जिल्हा परिषद गट सहसचिव सुनील जाधव उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.